महापुराने होरपळलेल्या शेतकऱ्यांसाठी ताज सोशल ग्रुप व फॉरेस्ट मोहल्ला पुढे सरसावले असून अन्नधान्याचे वाटप करून पूरग्रस्तांना दिलासा दिला आहे.
इतिहासात पहिल्यांदाच सोलापूर शहर आणि जिल्ह्यात इतका मोठा पाऊस पडला आहे. सोलापुरात पावसामुळे चक्क हाहाकार माजला आहे. अशातच सोलापूर शहर जिल्ह्यालगत असणाऱ्या सीना व भीमा नदी ह्या देखील तुडुंब भरून वाहत आहेत. अचानक पाण्याचा जोर वाढला असून भीमा नदीसोबतच सीना नदीही ओव्हरफ्लो झाली व शेकडो शेतकऱ्यांच्या शेतात, गावात आणि इतकेच नव्हे तर शेतकऱ्यांच्या घरात अक्षरशः पाणी शिरले. या महापुरामुळे शेतकरी अक्षरशः होरपळून गेला. हाताला आलेलं पीक शेतकऱ्यांच्या डोळ्यादेखत वाहून गेलं. महापुराच्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला आतुरता होती ती म्हणजे मायबाप सरकारची. प्रशासन त्याच्या वतीने योग्य ते पाऊल उचलतच आहे, परंतु आपणही या शेतकऱ्यांना, पूरग्रस्तांना एक छोटीशी मदत करावी या हेतूने ताज सोशल ग्रुप व फॉरेस्ट मोहल्ला यांच्या संयुक्त विद्यमानाने पूरग्रस्तांना मदत करण्यास सुरुवात केली. यामध्ये दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडकबाळ, आहेरवाडी, सिंदखेड यांसह इतर पूरबाधित शेतकऱ्यांना छोटीशी मदत म्हणून अन्नधान्याच्या किटसह कंबल व साडी देऊन आम्ही तुमच्या दुःखात सहभागी आहोत. या संकटकाळी आपण खचून न जाता याला तोंड देऊ, तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही तुमच्या मदतीला तयार आहोत, अशी भावना यावेळी तौफिक शेख यांनी व्यक्त केली.
सोशल ग्रुप और फॉरेस्ट मोहल्ले की जानिब से जो पूरग्रस्त भाग में जब बारिश का सैलाब आया, वहाँ पर हमारे पूरे ग्रुप की जानिब से आज यहाँ पर वडकबाड़ में ज़रूरतमंदों को अनाज तकसीम, साड़ी वाटप का आज यहाँ पर हम सब मिलकर यहाँ पर किए। मैं तमाम गांव वालों को जो है आपको जो तकलीफ में है, अल्लाह ताला से हमारी दुआ है आपकी तकलीफ दूर हो जाए और ये बारिश कम हो जाए और सब लोग अपने अपने घरों में आए, वापस आए, रहे, अच्छे रहे। और हमारे जो इस काम में ताज सोशल ग्रुप के जो पदाधिकारी है, फॉरेस्ट तो मोहल्ले के जितने लोग हैं और जिन्होंने ताउन किया, कंट्रीब्यूशन किया, मैं तमाम हमारे सहकार को शुक्रिया अदा करता हूँ। अल्लाह ताला से हमारी दुआ है, ताज सोशल ग्रुप, फारिश मोहल्ला, सेंट्रल हॉस्पिटल हमारा, हम सब जानिब से इंशाल्लाह खिदमत खल्क आखिरी दम तक करते रहेंगे और तमाम लोगों से हम दुआ की अपील करते हैं, हमारे हक में सब लोग दुआ कीजिए। इंशाल्लाह सोशल वर्क का, खिदमत खल्क का हम सब करते रहेंगे।
अनेक शेतकऱ्यांना, पूरग्रस्तांना किट देऊन मदत करण्यात आल्यामुळे विद्यमान नगरसेवक तौफिक शेख, ताज सोशल ग्रुप व फॉरेस्ट मोहल्ला यांच्या वतीने जे सहकार्य आम्हाला करण्यात आले ते खरोखरच न विसरण्यासारखं आहे. आमच्यासारख्या गरीब शेतकऱ्याच्या मदतीस आल्यामुळे शेतकऱ्यांकडून एक प्रकारे समाधान व्यक्त करण्यात आले व आभार देखील मानण्यात आले.
सिंडिकेट पूरग्रस्तांच्या मदतीसाठी एक दानशूर व्यक्ती म्हणून आपले तौफिकभाई पैलवान आपल्या आयरवाडी MK प्रशालेमध्ये त्या पूरग्रस्तांना मदतसाठी साडी, ब्लँकेट, वस्तू एक दोन दिवस तुमच्या जगण्यासाठी जे त्यांनी हातभार लावलेत, पहिल्यांदा या पूरग्रस्तामार्फत आपल्या आयरवाडी म्हणजे ग्रामस्थाच्या मार्फत या पूर्णतः मी धन्यवाद देतो.
तो आयरवाड़ी में जो यहाँ के जो सिलके के जो लोग आके रहे आयरवाड़ी श्री मल्लाप्पा कोल्हापुरी प्रशाला में, तो यहाँ सोलापुर के बहुत सारे लोग आके यहाँ पे हल्के। बस मैं पहलवान साहब को खाली एक मैसेज दिया था कि ऐसा सा ये इस गांव में वहाँ के लोग आके रहे हैं, तो पहलवान साहब मैसेज देने के बाद तुरंत आज आए, उनके सब सारे पदाधिकारी आए और आके इतना सब कुछ लेके आए। हमको भी नहीं पता था वो क्या लाने वाले थे, लेकिन बहुत कुछ लाए। उनका बहुत बहुत हम सारे हम गाँव की तरफ से उनका आभार मतलब शुक्र अदा करते हैं.